आपण पाहत आहात LIVE BHARAT Marathi, आवाज जनसामान्यांचा.
पालघरमधील माहीम ग्रामपंचायत हद्दीतील पाणेरी नदी प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. अशातच आता पाणेरी नदीत एका कंपनीने रासायनिक पाणी कंपनी शेजारी असलेल्या मोकळ्या गार्डन प्लॉटमध्ये सोडत असून प्लॉट शेजारी असलेल्या नाल्यातून पुढे हे पाणी पाणेरी नदीत जात असल्याचा धक्कादायक प्रकार स्थानिकांनी उघडकीस आणलाय. याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रारी केल्यानंतर या पाण्याचे नमुने घेण्यात आले आहेत. पाणेरी नदीमधील रासायनिक पाणी मिश्रित नमुने प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून तपासणीसाठी पाठवण्यात आले असले तरी यासंदर्भात घटनेची माहिती मिळताच स्थानिक आमदार राजेंद्र गावित, माहीम ग्रामपंचायत सरपंच आणि नागरिकांनी घटनास्थळी पाहणी करून कंपनी व्यवस्थापकाला जाब विचारत रासायनिक पाणी नदीत सोडल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा देत प्रदूषण नियंत्रण मंडळाला कारवाई करण्याचे निर्देश दिलेत.
AYM जी सिंथेटिक्स कंपनी आहे, त्याचबरोबर अन्य अशा काही जवळजवळ छोट्या मोठ्या अशा 40 कंपन्या आहेत की ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पोल्युशन, त्या ठिकाणी केमिकल पाणी आहे ते गटारामध्ये त्या ठिकाणी सोडताना, त्या ठिकाणी पाईपच्या माध्यमातून केमिकल पाणी त्या ठिकाणी सोडताना इथे रंगेहात ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतच्या लोकांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष पकडलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की या ठिकाणी एक 8-10 वर्षापूर्वी जे पाणेरी नदी मोठ्या प्रमाणात पोल्युषित झाल्यामुळे तिथले जे शेतकरी एका शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये सुद्धा त्याने त्या ठिकाणी इलेक्ट्रिक पंप <clears throat> म्हणजे आपले इलेक्ट्रिक पंपाच्या माध्यमातून उपसा करण्याचा प्रयत्न असताना त्या ठिकाणी 2 कर्मचारी त्या ठिकाणी खाली उतरले, त्यांनासुद्धा इलेक्ट्रिक शॉक लागला आणि इलेक्ट्रिक शॉक लागल्यानंतर त्या केमिकलच्या प्रभावामुळे त्या ठिकाणी मला वाटतं एक कर्मचाऱ्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. आणि म्हणून या ठिकाणी <clears throat> MPSC असेल, MPCB असेल किंवा सेफ्टी डायरेक्टर असेल, त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंट असेल आणि महसूल विभाग यांची एक संयुक्तपणे या ठिकाणी गुरुवारी आपण 4 वाजता बैठक लावली आहे आणि त्याच्यातून आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आहे. अदरवाईज क्लोजर नोटीस ह्या अनेकदा या कंपन्यांना दिलं गेलेलं आहे, परंतु <clears throat> closure notice दिल्यानंतर त्या ठिकाणी काय म्हणतो आपण बँकेचं बँक साल्वेशन दिल्यामुळे लगेच त्या ठिकाणी ती कंपनी सुरू होते. आणि म्हणून या ठिकाणी नगरपालिकेची सुद्धा मोठ्या प्रमाणात गृहसंकुलं होत आहेत आणि माहीम ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गृहसंकुलन होत आहेत. त्याचंसुद्धा सांडपाणी आणि इथले केमिकल आपल्या कंपन्यामध्ये असलेले केमिकल पाणी आणि परिणामस्वरूप त्या ठिकाणी वडराई त्याचप्रमाणे माहीमचे शेतकरी असतील, वडराईचे आपलं मच्छीमार असतील, त्यांच्यावर समुद्रामध्ये त्या ठिकाणी केमिकल पाणी सोडल्यामुळे त्या मच्छीमार बांधवांचे सुद्धा व्यवसायावर त्या ठिकाणी दुष्परिणाम झालेला आहे, विपरीत परिणाम झालेला आहे. आणि निश्चितच येत्या या ठिकाणी आम्ही स्ट्रिक्टली या बाबतीमध्ये आम्ही <clears throat> म्हणजे ॲक्शन घेणार आहोत. कोणी कितीही दबाव आणला तरी त्या दबावाला न पडता त्या अधिकाऱ्यांनी कारवाई करावी अशा प्रकारे त्या ठिकाणी त्यांना सूचना देण्यात येतील.
ताज्या घडामोडी बातम्या पाहण्यासाठी LIVE BHARAT Marathi आवाज जनसामान्यांचा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व बेल आयकॉनवर क्लिक करा.